होत्या की त्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार. बऱ्याच अशा अपडेट येत होत्या की लाडकी बहीण योजनेची अपडेट तारीख जी आहे ती जाहीर झालेली आहे, कधी मिळणार. मात्र अखेर आता खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आलेली असून आता DBTच्या माध्यमातून रक्कम देण्याचा निर्णय झालेला आहे. आता आदितीताई तटकरे व्हिडिओच्या सुरुवातीला काय म्हटल्या ते देखील तुम्ही पाहिलंच असेल. एकनाथ शिंदे देखील काय म्हटले ते पाहिलंच असेल. आता एकनाथजी शिंदे साहेबांचं पुढे भाषण देखील तुम्हाला दाखवणार आहे. त्यामध्ये तीन खुशखबर आलेले आहेत, महत्त्वाची बातमी त्यांनी दिलेली आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं. कोणत्या 13 जिल्ह्यात पैसे सर्वात अगोदर येत आहेत त्या 13 जिल्ह्याची देखील नावे सांगणार आहे. जे 2 मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना सर्व अपडेट पाहायला मिळेल. बरेच जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब करत नाहीयेत, त्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अपडेट पाहायला मिळत नाहीये. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार ते आम्ही नक्कीच बातमी देऊ. तर लगेच जिल्हा कमेंटमध्ये कळवू शकता. तर चला पाहूयात खुशखबर. तर इकडे बघू शकता, महत्त्वाचा निर्णय म्हणजे अखेर एप्रिल हप्त्यास मंजुरी, लाडक्या बहिणींसाठी दिलासा देणारा निर्णय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील घेतला. आदितीताई तटकरे, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजित पवारजी साहेब यांच्याकडून तीन मोठ्या खुशखबर लाडक्या बहिणींसाठी जाहीर झालेल्या आहेत. होय, आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर म्हणजे इकडे बघू शकता, एप्रिलच्या हप्त्यास मंजुरी मिळालेली असून आता जास्त रक्कम मिळणार आहे. त्याबरोबरच 11व्या हप्त्याची देखील तयारी पूर्ण झालेली आहे. मात्र ही तयारी आता 13 जिल्ह्यातील कंप्लीट झालेली असून पूर्ण झालेली असून 13 जिल्ह्यात आता मंजुरी मिळालेली आहे. त्या 13 जिल्ह्याची नावांची यादी आलेली आहे. ती यादी पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नाही ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. खूप सारे जण व्हिडिओ शेवटपर्यंत न पाहिल्यामुळे सविस्तर अपडेट पाहायला मिळत नाही. तर इकडे बघा, अखेर एप्रिल हप्त्यास मंजुरी मिळालेली असून त्यासोबत अजून एक खुशखबर ही लाडक्या बहिणीसाठी सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. त्याखाली लिहिलेलं आहे की 10वा हप्ता हा DBTच्या माध्यमातून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता सुरू होणार आहे. तर बघू शकता, 10वा हप्ता DBTच्या माध्यमातून आता सुरू होतोय, म्हणजे हे एक खुशखबरच लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तसेच दिलासा देणारी बातमी व जिल्ह्यांची नावे आलेली असून इकडे बघू शकता सरकारने काय माहिती दिली आपण ते पाहूयात. तर आलेल्या माहितीनुसार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडून देखील खुशखबर आलेली आहे. आता लाडक्या बहिणींना जास्त रक्कम देखील मिळणार आहे. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच अजितदादा, महिला व बाल विकास मंत्री तटकरेताई तसेच यांनी लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर दिलेली आहे. जास्त पैसे आता मिळणार आहेत. मात्र लाडक्या बहिणींना सर्वात अगोदर एक काम करायचे आहे. या लाईनीमध्ये बघू शकता, लाडक्या बहिणींना जास्त पैसे आता मिळणार आहेत, मात्र त्यासाठी तुम्हाला एक काम करावे लागेल. ते काम केल्यानंतरच तुम्हाला अधिक रकमेचा लाभ मिळू शकतो अशी माहिती मिळत आहे. आता ही रक्कम तुम्हाला जास्त मिळवायची असेल म्हणजे 10वा एप्रिलचा हप्ता व 11वा हप्ता लवकरात लवकर मिळवायचा असेल तर अर्जंट सूचना आहे, ते काम पूर्ण करावंच लागेल. त्यासोबत तुम्हाला गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील मिळणार आहेत. आता हे पैसे मिळवण्यासाठी छोटंसंच काम आहे, ते केल्यानंतर तुमच्या थेट खात्यामध्ये कोणत्याही क्षणी मेसेज येऊ शकतो. त्या मेसेजमध्ये काय असेल तुम्हाला लगेच सांगतो. त्यानंतर जिल्ह्याची नावे आपण पाहूयात.
तर इकडे बघा, तो मेसेज असेल की तुमच्या खात्यामध्ये 10वा हप्ता क्रेडिट झाला, your bank account Ladki Bahin Yojana credited. किती रुपये तर पाहायला गेलं तर एप्रिलच्या हप्त्याचे 1500 रुपये मिळतील किंवा 2100 रुपयाचा देखील निर्णय होण्याचे चान्सेस आता वाढलेले आहेत. 1500 रुपये जर मिळले तर आता 10वा हप्ता व 11वा हप्ता अशी रक्कम आता कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यात 3000 रुपये जमा होईल. तर हे 3000 रुपये तुम्हाला मिळतील, तर अन्यथा 2100 रुपये आता निर्णय जाहीर केला तर त्यानुसार तुमच्या बँक खात्यात इकडे बघू शकता किती रक्कम येईल, तर 4200 रुपये अशी ही रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होईल. मात्र ही रक्कम सर्वात आधी मिळण्यासाठी जे काम करायचं आहे ते सरकारकडून प्रसिद्ध झालेलं आहे, ते छोटंसंच काम आहे, घर बसल्या तुम्ही करू शकता, ते लगेच सांगणार आहे व तुम्हाला तब्बल 3 किंवा 4200 रुपयांचा लाभ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला मिळून जाणार आहे. तर आता कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी वाटपास मंजुरी मिळाली आहे, तर इकडे बघू शकता यामध्ये पहिला जिल्हा हा बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना देखील चांगला दिलासा मिळणार आहे. बीड जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणी खूप दिवसापासून या प्रतीक्षेमध्ये आपल्याला पाहायला मिळत होत्या. आता या जिल्ह्याचा विचार केला तर या जिल्ह्यामध्ये खाली काय लिहिलेले आहे माहिती तुम्ही एकदा बघू शकता. या जिल्ह्यामध्ये बहिणींना आता पैसे सर्वात अगोदर मिळणार आहेत व त्यासोबत गॅस सिलेंडरचे 830 रुपये सरसकट मिळणार आहेत. काळजी नसावी, मात्र आधार कार्ड असणे गरजेचं आहे. आधार कार्ड ते सर्वांकडे असतं. जर तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर चिंताजनक बातमी आहे. जर आधार कार्ड असेल तर खुशखबर समजा तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे मिळून जातील. आता गॅस सिलेंडरचे पैसे देखील सर्वांनाच मिळणार आहेत, मात्र त्यासाठी छोटंसं काम आहे ते जाहीर झालेलं आहे. त्याबाबतची माहिती देखील आपल्याकडे आलेली आहे, ती तुम्हाला माहिती वाचून दाखवणार आहे.
आता बघा, दोन मोठ्या खुशखबर आहेत, मोठी रक्कम ही येत आहे.
ते काम नक्की करा, कारण की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर मोठा फायदा तुमचा होणार आहे.
आता पहिला जिल्हा सोलापूर झाला, 830 रुपये देखील येणार आहेत. गॅस सिलेंडरचे हे गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे.
त्याकरिता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे.
आता पुढच्या जिल्ह्याची नावे आपल्याला पाहायची आहेत की कोणत्या जिल्ह्यामध्ये अजून रक्कम येणार आहे.
तुमचा जिल्हा देखील आपण सांगणार आहोत. आता पहिला जिल्हा कोणता?
15 जिल्हे आता जाहीर झालेले आहेत.
बीड झाला. या जिल्ह्यामध्ये बहिणींना सर्वात अगोदर पैसे तर मिळणार आहेत, त्यासोबत 830 रुपये देखील मिळणार आहेत.
ज्या जिल्ह्याची मी नावे सांगत आहे या जिल्ह्यात कोणत्याही क्षणी आता मेसेज येऊ शकतो, यामध्ये तुम्हाला रक्कम मिळून जाईल. आता पुढच्या जिल्ह्यांची देखील नावे सांगणार आहे, त्यापूर्वी आता खुशखबर आपण पाहूयात.
13 जिल्ह्यांच्या यादीमध्ये पहिला जिल्हा हा बीड जिल्हा आता पात्र ठरलेला आहे.
आता कोणते गिफ्ट तुम्हाला मिळणार आहेत ते देखील पाहायला मिळेल.
आता पुढचा जिल्हा कोणता आहे ते आपण पाहूयात.
त्यापूर्वी आदितीताई तटकरे काय म्हटलं ते तुम्हाला आता स्पष्टपणे ते सांगतो.
तर दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा इकडे बघू शकता, तो म्हणजे लातूर जिल्हा आहे. आता लातूर जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीसाठी खुशखबर म्हणजे लातूर जिल्ह्यातील बहिणींना आता देखील पैसे सर्वात आधी मिळून तर जातील, मात्र त्यासोबत एक खुशखबर आहे, ती म्हणजे तुम्हाला माहीतच असेल की राज्य सरकारने अन्नपूर्णा योजना काढलेली आहे, त्यामध्ये 830 रुपये हे सरसकट बहिणींना मिळत असतात. तर ह्या 830 रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता लवकरच वर्ग केले जाणार आहेत. यामध्ये लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. यासोबत काळजी नसावी, आता यासाठी आधार कार्ड असणे गरजेचे आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर खुशखबर समजा लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता, तसेच आता मे महिन्याचा, आता एप्रिलचा 10वा हप्ता तसाच मे महिन्याचा 11वा हप्ता, असे 2 हप्ते मिळून 3000 किंवा 2100 रुपयांनी रक्कम जर दिली तर 4200 रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. अशा प्रकारे आता लातूर जिल्ह्याचा देखील क्रमांक लागलेला आहे. या बीड जिल्ह्यासाठी, लातूर जिल्ह्यासाठी जेवढी रक्कम लागणार होती तेवढी रक्कम आता या जिल्ह्याकडे पाठवण्यात आलेली आहे. आता फक्त बहिणींच्या बँक खात्यात येणे बाकी आहे. कोणत्याही क्षणी आता तुम्हाला मेसेज येऊ शकतात, त्यामध्ये लाडकी बहीण योजनेची रक्कम आता जमा होऊ शकते. तर बघू शकता या लातूर जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय. खालती बघा इकडे 13 जिल्ह्याची यादी म्हणून सांगितले आहे. यातील आपण 2 जिल्हे पाहिले तर आता 11 जिल्हे राहिलेले आहेत. 11 जिल्हे कोणते आहेत ते देखील आता सांगणार आहे. त्याकरिता फक्त बहिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमची सर्व चिंता दूर होईल. त्यापूर्वी एक खुशखबर लाडक्या बहिणींसाठी म्हणजे आता इथून पुढे ज्या बहिणी नियमात बसतील, आता हे ऐकणं गरजेचं आहे, अन्यथा तुमचा लाभ बंद होऊ शकतो. होय, तुम्हाला वाटत असेल इथून मागचे सर्व हप्ते मिळाले, आम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळाला, जानेवारीचा मिळाला, फेब्रुवारीचा मिळाला, मार्चचा मिळाला, मग हा पण हप्ता मिळून जाईल, मात्र नाही. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक जाहीर सूचना देण्यात आलेली असून आता इथून पुढे ज्या बहिणी नियमात बसतील त्यांनाच लाडकी बहिणीचा हप्ता लवकर मिळेल, अन्यथा लाभ कायमचा बंद होईल. होय, स्पष्टपणे इकडे सांगितलेलं आहे. इकडे बघू शकता, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच आदितीताई तटकरे बालविकास मंत्री व अजित पवारजी साहेब यांनी महत्त्वाची बातमी दिलेली आहे. जर तुम्ही या नियमात बसत नसाल, जर तुमच्याकडून ही चुकीने सुद्धा ही चूक झाली असेल तर तुमचे हप्ते कायम बंद होतील. तुम्हाला जर वाटत असेल आतापर्यंत लाभ मिळाला, आता इथून पुढे पण लाभ मिळेल, नाही. आता एक महत्त्वाची सूचना आहे, एक छोटंसं काम देखील करावं लागणार आहे, अन्यथा काहींचा हप्ता देखील बंद होण्याची बातमी सध्या स्थितीला पाहायला मिळते. तर इथे बघू शकता, इथून पुढे ज्या नियमात बसत नसतील त्यांचा हा हप्ता आता बंद केला जाईल. त्यांना हा हप्ता इथून पुढे मिळणार नाहीये, कायमचे पैसे देणे त्यांचे बंद केले जाईल, अशी देखील बातमी आता आलेली आहे. तर कोणती चूक आहे ती तुम्हाला सांगतो, ही चूक देखील आता स्पष्टपणे ऐकून घ्या. त्यानंतर अजून जिल्ह्याची नावे सांगणार आहे, हे देखील ऐकणं गरजेचं आहे. तर इकडे बघू शकता, आता महत्त्वाची बातमी म्हणजे काही बहिणींकडे कसं आता सध्या स्थितीला ज्या नियमात बसत नाहीत त्यांना देखील आतापर्यंत तर लाभ मिळाला, पण त्यांना देखील माहीत नव्हतं की आपण नियमात बसत नाहीत व लाभ लाडकी बहीण योजनेचा घेत आहोत, त्यामुळे त्यांच्या खात्यात आता पैसे आले. एक छोटीशी चूक झाल्यामुळे काही बहिणींचे पैसे आता बंद होत चाललेले आहेत. ही चूक जर तुम्ही देखील केली तर तुमचा देखील हप्ता कायमचा बंद होईल, तुमचे देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे कायमचे बंद होतील, लक्षात घ्या. आता ती कोणती चूक आहे तुम्हाला सांगतो. आता इकडे बघू शकता, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक नसणे. आता आधार कार्ड व मोबाईल नंबर जर हा लिंक नसेल तर लाडकी बहीण योजनेचा लाभ हा कायमचा बंद सरकारतर्फे केला जाईल. त्यासाठी आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक आहे का नाही ते कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडे आधार कार्ड असण्याचे गरजेचे आहे. तसेच पुढची बातमी इकडे बघू शकता, तुमच्या घरामध्ये आता घरोघरी येऊन चौकशी केली जाणार आहे. इकडे बघा, एप्रिलचा हप्ता देण्या अगोदर ही चौकशी होणार आहे. आता तुम्हाला हे ऐकणं गरजेचं आहे, अन्यथा बघा ही जर चौकशी झाली व तुमच्या घरात ह्या दोन वस्तू जर मिळाल्या तर तुमचा हप्ता आता एप्रिलचा हप्ता तर मिळणारच नाही, मात्र इथून पुढे आता 5 वर्षे जे काय लाभ लाडकी बहिणीचा मिळेल तो देखील कायमचा बंद होईल. तर आता ती कोणती वस्तू आहे तुम्हाला सांगतो. तर पहिली वस्तू म्हणजे इकडे बघा, तुमच्या घरामध्ये जर चार चाकी जर कोणते वाहन असेल तर तुम्हाला म्हणजे आता जी कार असेल तर ती कार तुमच्या दारात असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाहीये. त्या महिला घरोघरी येतील, त्या तुमच्या अंगणवाडी सेविका घरोघरी येऊन चौकशी करतील, त्यामध्ये जर हे आढळलं तर तुमचा हप्ता बंद केला जाईल. त्यानंतरची कोणती वस्तू आहे ते देखील पुढे सांगणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण जिल्ह्याची नावे पाहूया. तर इकडे बघू शकता, लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणारा पुढील जिल्ह्याचे नाव जाहीर झालेले आहे. या जिल्ह्यात देखील पूर्ण पैसे वाटपाची तयारी सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. थेट लाभ हा लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तर इकडे बघू शकता, आता या जिल्ह्यामध्ये बहिणींना सर्वात अगोदर लाभ मिळणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात मोठी रक्कम सरकार देणार आहे. आता पैसे सर्वात आधी तर पुणे जिल्ह्यात मिळणार आहेत. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. त्यानंतर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त 1 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. या व्हिडिओ राहिलेल्यामध्ये आपण काय पाहणार आहोत, गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं, कारण आता अटी शर्ती निघून चाललेल्या आहेत, तुम्हाला देखील लाभ मिळून जाईल. आता लाभ घेण्यासाठी 2 दिवस शिल्लक राहिलेले आहेत, एक छोटंसं काम करा, ते देखील तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आता इथून पुढे देखील पैसे मिळतच राहिले पाहिजे, त्यासाठी कोणतं काम करायचं आहे जेणेकरून कधीच अपात्र आपण ठरणार नाही ते एक आपण सांगणार आहोत. त्याकरिता देखील व्हिडिओ शेवटपर्यंत इथून बघणे गरजेचं आहे. आतापर्यंत व्हिडिओ पाहत आलात तर आता शेवटचा 1 मिनिट नक्की बघा, महत्त्वाचा राहील. त्यानंतर काय पाहणार आहोत तर तुम्हाला मेचा हप्ता व एप्रिलचा हप्ता सर्वात अगोदर 4200 रुपये हे घेण्यासाठी काय करायचं आहे, लवकरात लवकर तुम्हाला हप्ता मिळून जाईल ते देखील मी सांगणार आहोत. तर आता बघू शकता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्व काय तुम्हाला समजून जाईल. तर इकडे बघू शकता पुणे जिल्ह्यामध्ये आता बहिणींना सर्वात अगोदर गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळणार आहेत. त्यानंतर लगेचच लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा 10वा हप्ता व मे महिन्याचा 11वा हप्ता अशी ही रक्कम लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा केली जाईल. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात ही डीबीटीच्या माध्यमातून रक्कम जमा होणार आहे. तसेच यामध्ये 13 जिल्हे आलेले आहेत, 3 जिल्हे आपण पाहिलेले आहेत, आता 10 जिल्ह्याची नावे राहिलेली आहेत. आता पुढचे देखील जिल्हे सांगणार आहोत. व त्यासोबत एक खुशखबर म्हणजे आता एक जयंतीनिमित्त आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मोफत साडीचे वितरण हे लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहे. इकडे बघा, मी तुम्हाला लिहून दाखवत आहे, मोफत साड्यांचे वितरण हे लाडक्या बहिणींना, सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या जयंती दिनानिमित्त आता लाडक्या बहिणींना ही साडी वाटप केले जाणार आहे. महागा मोलाच्या साड्या आहेत, म्हणजे जास्त किमतीच्या ह्या साड्या पाहायला मिळत आहेत. ह्या साडींचे वितरण आता प्रत्येक जिल्ह्यात, तुम्ही जर शहरात राहत असाल तर तुमच्या शहरात तुम्हाला दिले जाईल, गावामध्ये राहणार असाल तर तुमच्या गावात येऊन ह्या साडींचे वितरण राज्य सरकारमार्फत केले जाणार आहे. राज्याच्या मुख्यमंत्री यांच्या हस्ते मिळणार आहे. आता ह्या साडी वाटपासाठी मंजुरी देण्यात आलेली असून लाडक्या बहिणीसाठी ही एक खुशखबरच आता आलेली आहे. तशातच एक महत्त्वाची बातमी म्हणजे सर्व अटी नियम रद्द केलेले असून आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आलेली आहे. आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये आम्ही सर्व लाडक्या बहिणींना देणार असल्याची घोषणा आता सरकारने केलेली आहे. यामध्ये एक छोटंसं काम देखील लवकर करावं लागणार आहे. ज्यांना देखील गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळत नव्हते, अशा देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता 830 रुपये हे जमा केले जाणार आहेत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहण्याचं काम करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला एक लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. आता हे 830 रुपये मिळवण्यासाठी पहिलं काम तुम्हाला लगेच सांगून टाकतो. आता हे काम तुम्ही लगेचच करा. आता 830 रुपये तुम्हाला महिन्यातून जे ते वर्षातून 3 वेळेस मिळत असतात, म्हणजे वर्षातून 3 वेळेस 830 रुपयांचा लाभ तुम्हाला मिळत असतो. म्हणजे 3 गॅस सिलेंडर हे सरकार वर्षाला तुम्हाला देत आहे. तर इकडे बघू शकता खालती आता यासाठी सर्वात पहिलं काम म्हणजे जो तुमच्या घरी गॅस आहे, आता इकडे बघा जो गॅस सिलेंडर आहे हा गॅस सिलेंडर बहुतेक पुरुषाच्या नावावरतीच असेल. हा जर गॅस सिलेंडर पुरुषांच्या नावावरती असेल तर तो तुम्हाला महिलांच्या नावावरती करायचा आहे. जर तुम्ही हे काम केलं तर त्यानंतर लगेचच जो काही फॉर्म असेल तो तुम्हाला अपील केल्यानंतर तुम्हाला या योजनेचा देखील लाभ मिळून जाईल. वर्षाला जी आहे ती 3 योजनांचा लाभ हा देण्यात येत असतो. यामुळे एक दिलासा देणारी बातमी आहे. आता थेट लाभ हा सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार असून वर्षाला 3 गॅस सिलेंडर हे सर्व लाडक्या बहिणींना देणार असल्याची बातमी आहे. तर हा पुरुषाच्या नावावरती जो गॅस सिलेंडर आहे तो महिलेच्या नावावरती करायचा आहे. एवढं काम जर तुम्ही केलं तर तुमचं पहिलं काम हे पूर्ण होऊन जाईल. तसेच दुसरं काम देखील आता आपण पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पुढे बघू शकता इकडे राज्य सरकारने महत्त्वाची माहिती दिलेली असून आता काही लाडक्या बहिणींसाठी एक चिंताजनक बातमी आहे. कारण आता सरकार आता चिंताजनक बातमी म्हणजे 500 रुपयेच लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता व मार्चचा जो मेचा हप्ता आहे तो देणार आहे. म्हणजे एकंदरीत दोन्ही महिन्याचे 1000 रुपयाचे येतील, कारण की काही चुका लाडक्या बहिणींकडून झालेल्या आहेत. तर काही बहिणींना आता 4000 रुपये देखील सरकारने दिलेले आहेत. यामध्ये ज्या शेतकरी लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये 4000 रुपये हे जमा केलेले आहेत नमो शेतकरी योजनेचे व PM किसान योजनेचे. अशा बहिणींच्या खात्यात ज्या बहिणी PM व नमो शेतकरीचा लाभ घेतात त्या बहिणीच्या खात्यात हे पैसे आलेले आहेत. त्यांच्या बँक खात्यात 4000 रुपये आलेले आहेत. तुम्हाला हे 4000 रुपये मिळले का? या योजनेचा तुम्ही लाभ घेता का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच आता लाडकी बहीण योजनेचे वाटप होणाऱ्या पुढील जिल्ह्यांची नावे तसेच तालुक्याची नावे, कोणत्या बहिणींना पैसे जास्त मिळतील त्या संदर्भातील व्हिडिओ लवकरच चॅनलवरती येत आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. व्हिडिओला एक लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.